रामकथा प्रिय अंजनी तनया आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. आपण आता कथेला सुरुवात करूया. एकच मिनिट. पहिला बालकांड आहे, अध्याय पहिला. श्री एकनाथ महाराजांनी परंपरेप्रमाणे श्री रामायणाचा आरंभ करताना प्रथम श्री गणेशाला वंदन केलं आहे. श्री गणेश अनादी आहे, सर्व वेदांतांचा जाणता म्हणजे सर्वज्ञानी आहे. तो अत्यंत वंदनीय आहे. स्ववंद्य म्हणजे स्वतःलाच जाणणारा आहे. इथं श्री एकनाथ महाराज रामायण लिहिताना मला तूच या रामायणाचा अर्थ समजावून सांग म्हणून प्रार्थना करता आहेत. अरूपाचे स्वरूप जो जो भक्त जशी परमेश्वराच्या रूपाची कल्पना करेल तसा तो रूप धारण करतो किंवा तसा तो भक्ताला भासतो. गणपतीच्या हातात जो फरशू आहे तो ज्ञानतेजाने झळाळलेला आहे. अंकुश म्हणजे भगवंताचे नित्यस्मरण आहे. मोदक म्हणजे ज्ञानग्रहण करत असताना त्याचा जो गर्भितार्थ समजल्यामुळं जो आनंद मिळतो असे स्तवन ऐकल्यावर गणपती प्रसन्न झाले आणि त्यांना भावार्थ रामायण लिहिण्याची अनुज्ञा दिली. यानंतर नाथांनी सरस्वतीला वंदन केलं आहे, जी चैतन्याची चेतना, जी स्फूर्ती देवता आहे. अभ्यास करत असताना गुह्य अर्थातला गुह्य अर्थ प्रकट करणारी, सत्य आणि शुद्ध असेल तेच ग्रंथामध्ये ग्रंथांचे सत्व सार सांगणारी अशी असल्यामुळं तिला शुभ्रवर्ण शोभून दिसतो. शुभ्रवर्ण ज्ञानाचा आहे. ओंकार ही तिची वीणा आहे. सत्व रज तम या तीन तन्मात्रा वीणेच्या तारा आहेत. वेद उपनिषद ही तिची पुस्तके आहेत. परमार्थाचा अर्थ अतिशय सुंदर रीतीने उलगडून सांगणारी की तिच्या ज्ञानामुळे सर्व चराचर प्रकट होते. अशी स्तुती ऐकल्यानंतर सरस्वती सुप्रसन्न होऊन नाथांना रामकथेचा भावार्थ चालू ठेवा आणि तो पूर्णत्वाला जाईल असा शुभाशीर्वाद दिलेला आहे. यानंतर संतस्तवन केलं आहे. संत हे साधकांना त्रिविध ताप कमी करण्याचा, उपशमन करण्याचा योग्य मार्गाचे आचरण करून दाखवतात. सत्संगामुळं स्वधर्म स्वकर्म शांतीने घरी येते, म्हणजे साहजिकच अगदी सहजपणे घडते. ज्याप्रमाणे बीजाचा आधी मध्य शेवट कळत नाही, पण बीज कसंही रोवलं तरी अंकुर जमिनीच्या वरच येते आणि त्याचे वृक्षामध्ये रूपांतर होऊन त्याचा मधुर आणि रसाळ फळांचा आस्वाद आपण आनंदाने घेतो, तसाच सत्संगाचा महिमा आहे. सत्संगतीमध्ये सहजपणे धर्म, अर्थ, काम, होऊन मनाला शांती मिळते. संताज्ञा. अशी स्तुती ऐकल्यानंतर संत सज्जन मनोमनी सुखावले आणि आधीच आम्हाला रामकथा प्रिय आहे आणि आपल्यासारखा रसाळ वक्ता आपल्याला ग्रंथाचा अन्वयार्थ सहज सुंदर समजेल असे म्हणून त्यांना कथा चालू ठेवण्यासाठी आशीर्वाद दिला आणि यानंतर कुलदेवतांना वंदन केलेलं आहे. कुलदेवता अनेकत्व सांडून एकपण दाखवते. म्हणजे जसे ब्रह्मा विष्णू महेश यांची कार्य जरी भिन्न असली तरी तत्वरूपाने एकच परमेश्वर सगळीकडे भरून राहिलेला आहे. तसेच कुलदेवता म्हणजे प्रत्येक घराण्यात त्या कुलदेवतेचे परंपरेने स्मरण पूजन केलेले असते. त्या देवतेला नाथ ग्रंथारंभी वंदन करत आहेत. जगदंबा म्हणजे चैतन्य शक्ती, म्हणजे मलाही रामकथा प्रिय आहे, तू आरंभ कर, काही त्यात न्यून राहिला असेल तर ते मी पूर्ण करीन म्हणून आशीर्वाद देते. त्यानंतर सद्गुरूंना वंदन केले आहे. ज्याच्या बोधश्रवणानं हा संसारसागर पार केला जातो, ज्यांनी मस्तकी हात ठेवला असता संपूर्ण अहंकार गळून जातो, परमेश्वर आणि मी असे द्वैत न राहता अद्वैत प्राप्त होते, अशा सद्गुरूंना मनोमनी शरण जाऊन सर्व काही जनार्दन आहे, माझं सर्व कर्तेपण सांडून माझ्या वदनातून भावार्थ रामायण चालवण्याची विनंती नाथांनी सद्गुरू श्री जनार्दनांना केलेली आहे. रामायणाचे मूळ. दशरथाचे वडील अज दशरथ यांचा अर्थ दश इंद्रियांवरती विजय मिळवणारा, 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय. रामजन्माच्या पूर्वीच राजा दशरथ आणि कौशल्याला देवाचा अवतार श्रीराम म्हणून जन्म घेईल असे भविष्यकथन केलेले होते. रावण हा राक्षस खूप अत्याचार आणि अनाचार करत होता, देवांनाही तो आवरत नव्हता. म्हणून ब्रह्मादिक देवांनी विष्णूजवळ प्रार्थना केली की आणि सर्वांची विनंती ऐकून विष्णूंनी मी रघुवीर श्रीराम म्हणून जन्म घेईन आणि आपण सर्वांनी वानर व्हावे आणि आपण सर्वांनी मिळून स्वधर्म वाढवू आणि सूर्यवंशाला उच्च दशा प्राप्त करून देऊ असं म्हणाले. राजा दशरथाला 3 पत्न्या म्हणजे राण्या होत्या. पहिली कौसल्या की जिला सद्विद्या मानले जाते, दुसरी सुमित्रा जी सुबुद्धी आहे आणि तिसरी कैकई म्हणजे अविद्या आहे. कैकईची एक खास दासी मंथरा म्हणजे कुविद्या तिला म्हटलेलं आहे. दशरथ हा राजा होता. त्याच्याजवळ ऐश्वर, संपत्ती, छत्रचामर सर्व काही भरपूर होतं. परंतु पोटी पुत्र नसल्यामुळं राजा अत्यंत दुःखी आणि निराश होता. त्याचे कशातच मन लागत नव्हते. मान सन्मान, स्तुती, उपभोग, अलंकार सर्व काही त्याला नकोसे झाले.
त्यामुळं सर्व माणसामध्ये असूनही तो एकटा होता. अशा अवस्थेमध्ये तो एकटाच दूर अरण्यामध्ये शिकारीसाठी गेला. त्या अरण्यामध्ये श्रावणबाळ आपल्या अंध आईवडिलांना कावडीतून घेऊन चालला होता. त्यांना तहान लागली म्हणून त्याने वडाच्या झाडाखाली सावलीला कावड ठेवून कमंडलूतून पाणी आणण्यासाठी गेला. नदीमध्ये कमंडलू बुडताना बुडबुड असा आवाज झाला. राजा दशरथाचा शब्दवेधी बाण होता. त्याला वाटलं कोणी सावज आलं आहे म्हणून त्याने बाण मारला. तो श्रावणबाळाला लागला. तो तात्काळ गतप्राण झाला. पण त्या बाणाची जादू अशी होती की तो हृदयामध्ये घुसताना श्रावणबाळ आपले देहदुःख विसरला होता, आपले आईवडील विसरला आणि कोणा सौभाग्याने हा रामस्मरणाचा बाण माझ्यावरती सोडला. रामस्मरण करता करता प्राण त्यागत असल्याने माझ्या जन्माचे कल्याण झाले आहे. आणि इकडे राजा दशरथ हा कोण साधू बोलला की ज्या रामस्मरणामुळे माझ्या पापाचे निर्दाळण झाले. अशा रामस्मरण बाणांमुळं श्रावणबाळही नित्यमुक्त झाला आणि राजा दशरथही पापमुक्त झाला. आणि नंतर तो पाहू लागला तो श्रावणबाळ गतप्राण झालेला होता. त्याच्या अंधा आईवडिलांना पुत्रशोकाचे दुःख अनावर झालं. दशरथाच्या हातून मृत्यू झाल्याचं कळताच त्यांनी राजा दशरथाला शाप दिला की आमच्यासारखाच तूही पुत्रमोहाने मरशील, आणि त्यांनी देहत्याग केला. राजा दशरथाला या शापामुळं दुःख झालं तरीसुद्धा पुत्रशोकाने मरशील या शब्दामुळं आपल्याला संतान होणार या कल्पनेनं सुखावला. श्रावणबाळ आणि त्याचे आईवडील यांची उत्तरक्रिया करून परत आला. त्या काळी अशी समजूत होती की राजाच्या हातून ब्रह्महत्या घडली असेल तर गावामध्ये दुष्काळ पडतो आणि ब्रह्महत्या हे फार मोठे पाप समजले जाते. या पातकापासून मुक्त होण्यासाठी श्री गुरु वशिष्ठांच्या सांगण्यावरून अश्वमेध यज्ञ केला. गावामध्ये अयोध्येमध्ये पडलेला दुष्काळ आणि तरीसुद्धा कमी होईना. दैत्यगुरू शुक यांनी पर्जन्य अडवून ठेवलेला होता. पाण्याविना सगळीकडं हाहाकार माजला होता. गाईगुरं पाण्यासाठी हंबरडा फोडू लागली. वृक्ष वाळून गेले. गवत कुठंही दिसेना. सर्वजण तहानेनं व्याकुळ झाले आणि अन्नाचीही भ्रांत पडू लागली. प्रजेची अशी झालेली स्थिती पाहून राजाला खूप वाईट वाटलं. तो मनामध्ये अत्यंत कळवळला. शुक्र दैत्याने पर्जन्य अडवून धरलं आहे हे कळल्यावर लगेचच युद्धासाठी स्वर्गामध्ये रथ केला. सोबत त्याची आवडती राणी कैकई सर्व स्वर्ग पाहण्याच्या इच्छेनं श्री वशिष्ठांच्या परवानगीनं बरोबर गेले. स्वर्गामध्ये पोचण्यासाठी राजानं दैत्यगुरु शुक्राशी युद्ध आरंभलं आणि दशरथाचा अत्यंत पराक्रमाने शुक्र घाबरला. त्यानं सहाय्यासाठी अनेक दैत्य राक्षस बोलावले, परंतु सर्वांना दशरथाने आपल्या बाणांनी एकेकाला खिळवून ठेवलं.
वृषपर्वा जो दैत्यनाथ म्हणून समजला जातो त्यालाही राजा दशरथांनी आपल्या बाणांनी जर्जर करून सोडलं. दैत्यसेना घाबरून पळून जाऊ लागली. राजा दशरथ आपला रथ घेऊन सिंहगर्जना करत शुक्राच्या समीप आला आणि याचाच फायदा शुक्रानं घेऊन क्षणार्धामध्ये राजाच्या रथावर आखाला म्हणजे चक्राच्या मधल्या बाजूला बाण छेदला. कैकेने बरोबर वेळ ओळखून पटकन रथाचे चाक हातात तोलून धरले आणि राजा दशरथ युद्धामध्ये विजयी झाला. जय जय रघुवीर समर्थ. गाई गुरांना चारा मिळू लागला. देव ब्राह्मणांनी त्यानिमित्त यज्ञयाग सुरू केले. देवांना आहुती मिळू लागल्या. इंद्र, बृहस्पती आदी देवांना दैत्यगुरु वृषपर्वा आणि शुक्राचा पराभव झाल्यामुळं आनंद झाला. त्यांनी दशरथाला दिव्य आभूषणं देऊन सत्कार केला. तुझे सर्व इच्छित मनोरथ पूर्ण होतील आणि तुला पुत्रसंततीही होईल असा आशीर्वाद दिला. त्यासाठी पुत्रकामेष्ठी यज्ञ करण्याचा सल्ला दिला. पण हा यज्ञ विभांडक ऋषींचे हाती त्यांच्या हाती आहे. विभांडक ऋषी हे सतत वनवासात असतात, त्यामुळं त्यांची भेट होणं कठीण आहे. त्यांना मृगीसुत ऋष्यशृंग नावाचा पुत्र आहे. त्याने आजपर्यंत कधीही स्त्रियांना पाहिलेलं नाही. त्याला कसेही करून अप्सरा वगैरे पाठवून आणावं आणि त्यांचं लग्न तुझा मित्र शांतनू राजाची मुलगी शांतना हिच्याशी करावं आणि नंतर त्याच्या हातून पुत्रकामेष्टी यज्ञ करावा असा सल्ला दिला. राजा दशरथाची आधीच कैकई ही अत्यंत आवडती राणी. त्यात तिनं युद्धाच्या वेळी चाकाला हात लावून धरल्यामुळं राजा विजयी झाला. त्यामुळं तिच्यावर अधिकच खुश होऊन तुला काय हवे ते देईन, वर माग म्हणाला. कैकई म्हणाली, मी प्रत्यक्ष स्वर्गातच आपणासह स्वर्गसुख अनुभवते आहे. दिव्य रत्न, आभूषणं, अलंकार सर्व काही आहे. खरोखर मला कशालाच काही कमी नाही. मी अगदी अत्यंत आनंदात आहे. परंतु आपण वर माग म्हणताच आहात तर ते मी योग्य वेळ आली की मागेन, मात्र त्यावेळी मात्र आपण नाही म्हणू नका असं सांगितलं. अयोध्येमध्ये आपल्या राजानं स्वर्गामध्ये विजय मिळवला म्हणून सर्व प्रजा अतिशय आनंदी झाली. त्यांनी राजाचे गुढ्या, तोरणं, पायघड्या घालून स्वागत केलं. ब्राह्मणांनी शांतिपाठ केले. भाट राजाची कीर्ती गाऊ लागले. स्त्रियांनी आरती ओवाळून दृष्ट काढली. अशा प्रकारच्या सुंदर स्वागताचं वर्णन नाथांनी केलेलं आहे. हा ग्रंथ खूपच मोठा होईल म्हणून श्री एकनाथ महाराज म्हणतात की मुख्यार्थ तेवढा सांगितलेला आहे, त्यातील पारमार्थिक अर्थ पदांमधून ओळखावा असं सांगून श्री एकनाथ महाराज बालकांडामधील दशरथ विजयाभिगमन नाम नावाचा पहिला अध्याय पूर्ण करतात. हरि ओम. आपल्याला 10 मिनिटाचंच रेकॉर्डिंग असल्यामुळं आपल्याला पूर्ण अध्याय त्याच्यामध्ये घेता येत नाही, त्यामुळे आता दुसरा अध्याय सुरू करते. श्री सद्गुरू रामचंद्राय नमः. स्वर्गामध्ये युद्ध संपवून राजा दशरथ जेव्हा अयोध्येमध्ये परत आला तेव्हा सर्व दुष्काळ संपलेला होता. सर्व वृक्ष सुफल होऊ लागले. सर्व प्रजा निर्भर आणि आनंदी झाली होती. सर्व गुरं आणि गुराखी आनंदित होते. कोणालाही आता दैन्य दुःख राहिलं नाही. पृथ्वी धनधान्यानं सुफल झाली. घराघरामध्ये अग्निहोत्र आणि वेदाध्ययन सुरू झालं. हरिकीर्तनामध्ये हरिभक्तीमध्ये माणसं रमू लागली. जणू काही राघव येणार म्हणूनच वैकुंठाचं वैभव अयोध्येमध्ये आलं आहे असं वाटत होतं. निसर्गाने नटलेली अयोध्या अधिक शोभायमान दिसू लागली. राजा अत्यंत आनंदानं आणि सुखानं राजसिंहासनावरती बसू लागला. त्याचवेळी स्वर्गातून काही अप्सरा आल्या आणि राजाला प्रणिपात करून म्हणाल्या, स्वर्गातून इंद्रदेवानं आम्हाला पाठवलं आहे. आपली काय अनुज्ञा आहे? राजानं त्यांना विभांडकाला न कळता ऋष्यशृंगाला इथं आणावं असं सांगून विभांडक आणि ऋष्यशृंगाची सर्व माहिती सांगितली. अप्सरा लगेचच आपल्या कामाला गेल्या. ऋष्यशृंगानं कधीच स्त्रियांना पाहिलं नव्हतं, त्यामुळं अप्सरांना पाहून त्याला खूपच नवल वाटलं. स्त्रियांच्या देहाबद्दल आकर्षण वाटू लागलं. तो बेचैन झाला. काय करावं त्याला कळेना. त्यांचे मागोमाग जाई, पुन्हा परत येई. तेवढ्यात विभांडक येण्याची वेळ झाल्यामुळं अप्सरा परत निघून गेल्या. विभांडकानं ऋष्यशृंगाकडं पाहिलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की आज काहीतरी वेगळा वाटतो आहे. आपल्या सेवेमध्ये याचं लक्ष नाही आहे. म्हणून त्यांनी ऋष्यशृंगाला खोदून खोदून विचारलं की इथं कोणी आलं होतं का? ऋष्यशृंगानं आपले पिता विभांडकाला काही तापसी आणि ऋषी आपल्या भेटीसाठी आले होते असं सांगितलं. ते अत्यंत तेजस्वी, सोज्वळ आणि तेजपुंज असे होते. त्यांना पाहण्यासाठी मी गेलो असताना ते एकदम अदृश्य झाले असं खोटंच सांगितलं. त्यांची भेट न झाल्यामुळं मला हुरहुर लागली आहे. वास्तविक अतिथी घरी आल्यावर त्यांचं प्रेमानं स्वागत करावं, पाहुणचार करावा, पण त्यांच्याकडं पाहून मीच देहभान विसरून गेलो आणि सज्जनांना परत पाठवलं, म्हणून मला चुटपुट लागलेली आहे. माझा जीव अगदी तळमळतो आहे. एवढ्यात रात्र संपली आणि पहाट झाल्यावर विभांडक आपल्या नित्यनेमाप्रमाणे स्नानासाठी गेले.
बरोबर ही संधी साधून अप्सरा पुन्हा तिथं आल्या. त्यांनी नृत्य, गायन आणि आपल्या हावभावांनी त्याला पूर्ण वश केलं, अयोध्येमध्ये आणलं. ऋष्यशृंगाला आणलेला पाहून राजा दशरथाला अतिशय आनंद झाला. सर्व नगराला त्यानं शृंगारलं, गुढ्या तोरणं उभारली, सर्व लोकांनी वस्त्रे आभूषणे दिली, गाई गुरांनाही सजवलं. सर्व लोक टिळे मळा लावून लग्नाला तयार झाले. श्री वशिष्ठांनी शांतनेशी ऋष्यशृंगाचं लग्न लावून दिलं. शांतनू राजानं कन्यादान केलं. राजा दशरथाचे भाग्य उजळलं. इकडे ऋष्यशृंग कुठे दिसेना म्हणून शोधत शोधत विभांडक अयोध्येमध्ये आले. पाहतात तो सर्व नगर शृंगारला आहे. विभांडकाला राजा दशरथानं आपल्या पुत्राला फसवून आणलं आहे असं वाटलं, म्हणून तो क्रोधायमान झाला होता. वाटेतल्या लोकांना त्यानं विचारलं की हा कसला सोहळा आहे? आपला पुत्र ऋष्यशृंग आणि शांतनेच्या विवाहाची बातमी समजल्यावर विभांडकाला अतिशय आनंद झाला. त्यांनी दशरथाला जाऊन वंदन केलं आणि आनंदानं आलिंगन दिलं. वधूवरांना शुभाशीर्वाद दिले. दशरथांनाही त्यांचे यथोचित स्वागत आणि पाहुणचार केला. विभांडकानं राजाला जे जे तुझे मनोरथ आहेत ते मी पूर्ण करीन म्हणून आशीर्वाद दिले. राजा शांतनू दशरथाचा चांगला मित्र होता. त्याला लोमपाद असेही दुसरं नाव आहे. त्याच्या राज्यात अवर्षण पडलं होतं. राजा दशरथानं विभांडकांना लोमपादाचे राज्यात जाऊन पर्जन्य इष्टी यज्ञ करण्याची विनंती केली. विभांडकानेही ती अत्यंत नम्रपणानं प्रेमानं आज्ञा स्वीकारून लोमपादाचे राज्यामध्ये पर्जन्य इष्टी यज्ञ केला. पर्जन्य इष्टी यज्ञ केल्यावर वृष्टी होऊन राज्य धनधान्यानं सुफल झालं. सर्व प्रजा गुरं आनंदी झाले. लोमपादाने विभांडकाची विधियुक्त पूजा करून अयोध्येमध्ये दशरथाकडे आणलं. ऋष्यशृंगाला पुत्रकामेष्टी यज्ञासाठीच आणलेलं होतं. राजा दशरथाच्या अश्वमेध यज्ञाची सांगता आणि पुत्रकामेष्ठी यज्ञ श्रेष्ठ गुरु श्री वशिष्ठ, ऋषीश्वर श्री विभांडक आणि ऋष्यशृंग यांच्याकडे सोपवलं. यज्ञ प्रत्यक्ष सुरू होण्यापूर्वी राजा दशरथानं श्री वशिष्ठ गुरूंना विनंती केली की आपण आमचे सुहृद आणि गुरुही आहात, तेव्हा या यज्ञामध्ये ब्रह्मराक्षस आदीकडून विघ्न येणार नाहीत अशा रीतीनं अनुष्ठान करून यज्ञाचा भार आपल्या हाती घ्यावा. यज्ञ खूप मोठ्या स्वरूपात होता. त्या यज्ञासाठी अनेक वृद्ध, द्विज, ऋषी, कलाकौशल्यात प्रवीण असणारे कारागीर, ज्योतिषी, सूत्रधार, नृत्य करणारे, बहुश्रुत शास्त्रज्ञ, राजे, महाराजे अशा सर्वांना निमंत्रण होतं. आपण इथं आज थांबूया.
कथा समाप्ती होतसे ऐकावे हनुमान, जाती सदनी सुरवर श्रोते करीती प्रयाण, सांगा आमुचे दंडवता प्रभुला विनवनी फार. जय जय रघुवीर समर्थ. श्री सीता रामचंद्र अर्पणमस्तू.